नमस्कार. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांना विशेष अन्न अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करतो. तर पितृपक्षाच्या श्राद्धाच्या थाळीमध्ये काय काय हवे ते बघूया. चणा डाळ वडे, उडीद डाळ वडे, आलू वडी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, दही भात, कुरडई, पापड. त्याचबरोबर भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाटा भाजी, लाल भोपळा भाजी, गवार भाजी, भेंडी भाजी आणि कारल्याची भाजी. पितृपक्षामध्ये आवर्जून कढी आणि तांदळाची खीर बनवावी, यांना खूप विशेष महत्त्व आहे. आणि वरण भात सोबतच तुम्ही कोशिंबीर आणि चटण्यासुद्धा बनवू शकतात.
श्राद्धाच्या ताटात गाजर, वांगी आणि शेवगा यांचा चुकूनही समावेश करू नका.
पितृपक्षाच्या थाळीमध्ये कांदा आणि लसणाचा वापर अजिबात करू नका. तसेच मसालेदार पदार्थसुद्धा बनवू नका. तसेच आपल्या पूर्वजांच्या आवडीचा एक तरी पदार्थ आपण पितृपक्षाच्या श्राद्धाच्या ताटात असायलाच हवा. ताटात उकडलेले खारट, आंबट पदार्थ ठेवू नका.